रो
पुढे या सोडा. उमेदवार जे आहेत ना बोलणार त्यांच्या पुढे, त्यांनी पुढे.
रोल.
थांबा, रोल. हां, नाव सांगा.
मी फिरोज फजलुल खतीब, राहणार सांगोला.
कोणत्या प्रभागामधून अर्ज भरलेला आहे आणि कोणत्या पक्षाकडून?
कोण?
मी अपक्ष अर्ज भरलेला आहे नगराध्यक्ष पदासाठी आणि नऊ नंबर प्र प्रभागमध्ये उमे नगरसेवक म्हणून पण भरलेला आहे.
बर बर काय विजन असेल प्रभागासाठी, कोणती कामे करणार?
काय विजन असणार?
मी शहरासाठी काम करायची माझी इच्छा आहे प्रभागापेक्षा जास्त. शहराला धूलमुक्त करणे किंवा बाकीच्या गोष्टी शहरातनं आपल्या ज्या पहिल्या झालेल्या नाहीत त्या गोष्टी सगळं करण्याचे काम करायचा मी प्रयत्न करणार आहे आणि जनतेच्या आणि सर्व कार्यकर्त्याच्या आग्रहास्तव तो मी अध्यक्षपदाचा अर्ज भरलेला आहे.
तर असं कोणतं काम आहे की श शहरामध्ये अ, प्रलंबित आहे?
असं कुठलं काम आहे प्रलंबित सांगता येणार नाही. आता कामं पुढची कामं चालू मी बोलतोय तुम्हाला, पाठीमागची कामं प्रलंबित बोलायचं आम्हाला काय अधिकार नाही.
जनतेला काय आव्हान करा मत
जनतेला काय आव्हान करणार तुम्ही, मतदार राजांना?
मतदारांना मी असं आव्हान करेन की माणूस बघून मतदान करावं जनतेनं आणि आपल्या जवळचा माणूस, आपल्या हक्काचा माणूस म्हणून मला त्यांनी मतदानात निवडून द्यावं ही अपेक्षा मी व्यक्त करतो त्यांच्याकडून.
ओके, धन्यवाद.
आव्हान.